नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्याच्या धकाधकीच्या जीवनात मानवाची जीवनशैली बदलत चाललेली असून त्याबरोबरच आहार पद्धत आणि मानसिक तणावामुळे जनतेच्या आरोग्याची काळजी कमी होऊ लागली आणि त्यामुळे मानवाला कॅन्सरसारख्या महारोगाला सामोरं जावं लागत आहे. सध्या कॅन्सरसारख्या महारोगावर अनेक तंत्रज्ञान भारतात चिकित्सा उपलब्ध असून कॅन्सर रोगाच्या पहिल्या टप्प्यातच कॅन्सर रोगाची लक्षणे दिसू लागल्यास त्याच्यावर उपचार करणं सोपं जातं. अद्याप ग्रामीण भागासह शहरी भागातील जनता कॅन्सरसारख्या महारोगाकडे दुर्लक्ष करू लागल्याचं खंत बेळगाव येथील KLE संस्थेच्या डॉक्टर प्रभाकर कोरे रुग्णालय आणि संशोधन केंद्रातील स्त्री कॅन्सर रोगतज्ञ डॉक्टर स्वाती गौडर यांनी व्यक्त केली. अंकली तालुका चिकोडी येथील शिवालयात डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या 77व्या वाढदिवसानिमित्त चिदानंद कोरे सहकारी साखर कारखाना Chikodi, doctor Prabhakar Kore cooperative credit society limited Ankali, Shivshakti sugar limited Saundatti, Hums distillery private limited Yadrav आणि डॉक्टर प्रभाकर कोरे वाढदिवस समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या महिला कॅन्सर आणि जागृती या व्याख्यानात प्रमुख व्याख्याते म्हणून डॉक्टर स्वाती गौडर बोलत होते. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी सौ शुभांगी मल्लिकार्जुन कोरे तर प्रमुख पाहुणे म्हणून KLE doctor Prabhakar Kore रुग्णालय बेळगाव येथील कॅन्सर रोग तज्ज्ञ डॉक्टर कुमार मिंचकनूर, अंकली ग्रामपंचायत सदस्य सौ शैलजा पाटील, कृषी विज्ञान केंद्र मत्तिकोप येथील मुख्य श्रीमती श्रीदेवी अंगडी या उपस्थित होत्या. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत शारदादेवी कोरे पदवीपूर्व महाविद्यालयाच्या उपप्राचार्य सौ ज्योती तमगौडा यांनी केलं. समारंभाचे दीपप्रज्वलन सौ शुभांगी कोरे यांच्या हस्ते करण्यात आले. सध्या महिलांच्या स्तन आणि गर्भाशयाचा कॅन्सर मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि त्याचा योग्य वेळी उपचार करून औषधोपचार केल्यास तो वेळीच बरा होऊ शकतो आणि यासाठी सर्वांनी मनात कोणतीही संकोच न बाळगता, भीती न बाळगता योग्य उपचार करून घ्या, असंही त्यांनी सांगितलं. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಯಾವ ರೀತಿ ಮಾಡ್ಬೋದು ಸ್ಕ್ರೀನಿಂಗ್, ಯಾವ ರೀತಿ ಮಾಡ್ಬೋದು ಅಂದ್ರೆ ಮೂರು ಇದು ಇರ್ತೈತೆ ರೀ ಇದಕ್ಕೆ. So one is known as breast self examination, BSE. Breast self examination ಅಂದ್ರೆ ನಂದು ಸ್ತನ ನಾನು ಚೆಕ್ ಮಾಡ್ಕೋದು. ಇನ್ನೊಂದು ಐತಿ ಕ್ಲಿನಿಕಲ್ ಬ್ರೆಸ್ಟ್ ಎಕ್ಸಾಮಿನೇಷನ್, CBE. ಅಂದ್ರೆ ಏನು? ನಾವು 3 ತಿಂಗಳ 6 ತಿಂಗಳಿಗೊಮ್ಮೆ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಸ್ಪೆಷಲಿಸ್ಟ್ ಅಥವಾ ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ ಜನರಲ್ ಸರ್ಜನ್ ಕಡೆ ಹೋಗಿ ಸ್ತನ ಚೆಕ್ ಮಾಡ್ಕೋದು. ಅದ್ರಾಗ ಏನು ಗಂಟು ಇತ್ತಂದ್ರೆ ಅದ್ರ ಪ್ರಕಾರ ಅವ್ರು ಮುಂದಿನ ಟೆಸ್ಟ್ ಹೇಳ್ತಾರೆ. ಇನ್ನೊಂದಂದ್ರೆ MMG, that is mammography. Mammography ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತೈತಿ, ಎದಿದ ಎಕ್ಸ್ರೇ ತೆಗಿತಾರೆ. ಅದೇ ರೀತಿ ಸ್ತನದ ಎಕ್ಸ್ರೇ ಇರುತ್ತೆ. ಆ ಸ್ತನದ ಎಕ್ಸ್ರೇದಲ್ಲಿ ನಮಗೆ ಕಂಡು ಬರ್ತೈತಿ ಎಲ್ಲಿ ಇದು ಕ್ಯಾನ್ಸರ್ಸ್ ಚೇಂಜಸ್ ಏನು ಅದಾವೇನೋ ಅಂತ. ಅದು ಕಂಡು ಹಿಡಿದು ನಾವು ಇಮಿಡಿಯೇಟ್ಲಿ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿದೆವು ಅಂದ್ರೆ ಪೇಷಂಟ್ ಪೂರಾ ಆರಾಮಾಗೋ ಚಾನ್ಸ್ ಐತಿ. ಒಂದು ಮಾತು ನಾನು ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಹೇಳುತ್ತೀನಿ, cancer is completely curable if detected early. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಶರೀರನಾಗ ಏನು ಬದಲಾಯ್ತಂದ್ರೆ ನೀವು ಡೆಫಿನೆಟ್ಲಿ ನೀವು ನಿಮ್ಮ ಜನರಲ್ ಪ್ರಾಕ್ಟಿಷನರ್ಸ್, ಫ್ಯಾಮಿಲಿ ಫಿಸಿಷಿಯನ್ ಕಡೆ ನೀವು ಕನ್ಸಲ್ಟ್ ಮಾಡ್ಬೋದು. ಆದರೆ ಏನೇ ನಮ್ಮ ಶರೀರ ಕಾಯಿಲೆ ಇದ್ರೂ 8 ದಿನ ಮ್ಯಾಕ್ಸಿಮಮ್ ಒಂದು 15 ದಿನದಾಗ ಆರಾಮಾಗುತ್ತೆ. ಅದಕ್ಕೆ ಜಾಸ್ತಿ ನಮಗೆ ಆರಾಮ್ 15 ದಿವಸ ಆದ್ರೂ ಆರಾಮಾಗಲಿಲ್ಲ ಅಂದರೆ that is the time ನೀವು ಸ್ಪೆಷಲಿಸ್ಟ್ ಕಡೆ ಹೋಗಬೇಕು, ಮೈ ಮ್ಯಾಗ ತೆಗಿಬ್ಯಾಡ್ದು. ಸೊ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.